नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथे दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजचे दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन सोहळा संपन्न होत असल्याचे आयोजकांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. ज्ञान, विज्ञान, सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या उदात्त हेतूने प्रेरित होऊन शिक्षणाची गंगा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचून बहुजन समाजाला शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी ज्ञानतपस्वी, ध्येयवादी, समाजशिक्षक आणि द्रष्टे समाजचिंतक, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी सन एकोणीसशे चोपन्न साली श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना केली. सत्य, शील, प्रामाणिकता, त्याग, पिळवणुकीस आळा या पंचसूत्रीचा अवलंब करून महाराष्ट्राच्या खेडोपाडी शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार केला. आज या संस्थेचा वटवृक्ष बहरत असून चारशे दहाहून अधिक संस्कार केंद्रामध्ये दहा हजार गुरुदेव कार्यकर्ते ज्ञानदाचे आणि अडीच लाखाहून अधिक विद्यार्थी अध्ययनाचे पवित्र कार्य करीत आहेत. या संस्थेच्या Dattajirao Kadam Arts Science Commerce College, Shrimati A R Patil कन्या कॉलेज, नाईट हायस्कूल, प्राथमिक शाळा, गर्ल्स हायस्कूल ही संस्कार केंद्रे इचलकरंजी येथे एकोणीसशे बासष्टपासून ज्ञानदाचे काम करीत आहेत. या संस्कार केंद्राच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर संस्थेचा नावलौकिक वाढवला आहे. ही शैक्षणिक परंपरा कायम ठेवत सन दोन हजार पंचवीसपासून दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजचा शुभारंभ होत आहे. त्यामुळे इचलकरंजी व परिसरातील विद्यार्थ्यांना विधी शिक्षण घेता येणार असून त्यामुळे त्यांना कायदा क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. सदर विधी महाविद्यालयाचे उद्घाटन बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता जुना कोल्हापूर नाका, शिवाजीनगर, इचलकरंजी येथे माननीय प्रकाशअण्णा आवाडे, माननीय श्रीमती निवेदिता माने यांच्या शुभ हस्ते आणि श्री स्वामी विवेकानंद संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सेक्रेटरी प्राचार्य शुभांगी गावडे, माजी नगरसेवक सुनील पाटील, संस्थेचे सीईओ माननीय कौस्तुभ गावडे, संस्थेचे सहसचिव प्राचार्य सीताराम गवळी, संस्थेचे सहसचिव प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे व कोल्हापूर विभाग प्रमुख माननीय श्री श्रीराम साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. सदर विधी महाविद्यालयाच्या मान्यतेसाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, कोल मुंबई यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. या विधी महाविद्यालयामध्ये पाच वर्षाचा बी एल एल बी इंटिग्रेटेड डिग्री कोर्स आणि तीन वर्षाचा L L B degree course अशा अभ्यासक्रमांना सुरुवात होणार असून ते शिवाजी विद्यापीठाशी संलग्न असणार आहे. या दोन्ही अभ्यासक्रमांना बार कौन्सिल आणि महाराष्ट्र शासनाची मान्यता असून राज्य व केंद्र शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या सर्व शिष्यवृत्ती योजना लागू होत असणार आहेत. कार्यक्रमासाठी शिक्षणप्रेमी, अभ्यासक, विचारवंत, गुरुदेव, कार्यकर्ते व विद्यार्थी यांनी आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजच्या प्राचार्य सी एस बागडी यांनी केले आहे.